तर गाईज, आपण त्या स्पॉटला पोचलोय जिथं म्हणजे 2.5 मीटरपेक्षा वरती जर टेम्पो असेल, बस असेल, काही असू शकतं, ते जाऊ शकत नाही. तो हा स्पॉट 2.5 मीटर, 2.5 मीटर. जर इथून जर कोणाची गाडी आणायची तर बिलकुल नका आणू, एक्सप्रेस वेला उतरा. कारण जेव्हापासून हे टाकले ना 2.5 मीटरचा, तेव्हापासून ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या जात नाही बिलकुल. पोचलो दुपारच्या हॉल्टवर आणि आपल्याला माहेर घरी नंतर जायचं आहे, म्हणजे जेवल्याच्या नंतर, जेवणानंतर. तर बघू शकता इथं मस्त कोशिंबीर तयार केली जाते आणि इकडे जेवण I think अर्धा रेडी झाले. लोक anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तिसरा दिवस मस्तपैकी आणि आता लगेच थोड्याच वेळात आरती चालू होईल. मग ना चहा वगैरे पितील. दूध आणायला गेलं पण दूध आणायला काही भेटलं नाही दूध, आणि लवकर इकडे डेअरी ओपन होत नाही. आता आरतीसुद्धा चालू करतील ती बघा आणि मग दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं ते आजच्या दिवसाला. बघू शकता मस्त सकाळ सकाळ बिस्किट खात आहे, तर चहा वाटप चालू आहे. नको पिऊ, आज दूध नाही भेटलं म्हणून कोरा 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 चहा नको नको. गाईज मस्त आता आरती चालू होईल थोड्याच वेळात, दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
तर गाईज बघू शकता पालखी निघाली मस्तपैकी.
हो, पुढे चालत राहा आणि फक्त तुला सूचना दिल्या तर थोडा थांब. चला, ज्याला नाचायचं असेल त्यांनी पुढे या नाचायला डीजे जवळ आणि बाकीचे सर्व.
माने कर माझी भक्ती, भक्ती केल्याने मिळेल मुक्ती, माझं वाचवले आहे साऱ्या जगती. तुझ्या पाठीशी हाय, संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी हाय.
चालू खोपोली मार्केटमध्ये मस्तपैकी पालखी गेली आणि इकडे दूध घ्यायला आता काय टेम्पो खाली करतात, 10 मिनटं वेट करायला सांगितलंय. तर फटाफट दूध घेऊ. आणि चहा तर दिला होता त्यांना, पण कोरा चहा होता. सकाळी लवकर डेअरी नव्हती ओपन झाली, आता डेअरी ओपन झाले. तर ते दूध घेऊ आणि मग पुन्हा चहा करू आणि पुन्हा बिस्किटं खायला देऊ त्यांना. बघू शकता इथे मस्त दूध वगैरे घेऊन आलो. आणि आता बनवतात उपमा नाश्त्याला. आपल्या हनुमान मंदिर आहे ना घाटाच्या वरती चढून तिकडे, त्यासाठी काल वडापाव होते म्हणून आज उपमा. तयारी चालू केले. तर आपण आता इथून निघू डायरेक्ट घाटामध्ये जायला. म्हणजे आता पालखी तर गेले कधीच, तरी अर्धा तास झाला असेल मोस्टली. आपण पण निघू. आणि पाणीवाले पण तयार होतात आता सध्या. कसं आताच गेले तर लगेच कोणी पाणी पिणार नाही, तर तिकडे पाणीवाले सुद्धा रेडी होतात रिक्षा घेऊन. तर चला डायरेक्टली जाऊ आपण आता घाटामध्येच भेटतो तुम्हाला. काहीच निघालो आता. ID घातलाय मी, माझा नाही दुसऱ्या कोणाचा आहे. तर आता चाललाय चिचाना ना, आणि तिकडे भरतच्या गाडीमध्ये मी चाललोय. तर चला
चला रे, चला लवकर.
जॉगिंग करायला आले, जॉगिंग.
गाईस, खूप दम लागते, पाणी प्या.
शकता भरत धीरज आले मस्तपैकी आता सकाळ सकाळ. आणि इथं पाणी वॉटरचं काम चालू आहे आणि यांना दोघांना पाणीच नाही भेटणार. <laughs> तर पाणी आहे तिथून घेतील ते. आणि इकडे पालखीचे अध्यक्ष सुद्धा आलेले आहेत. उदो उदो माझ्या एकविरायचा जय. हॅलो उदो उदो. बघू शकता सगळं सोल्यान साप. <laughs> जरा चला पटापट चला.
दर्शनासाठी.
आई माऊलीचा, माझ्या एकविरायचा, ठरवले आई माते की एकविरा देवी की.
काय काय तुम्ही बघू शकता, आता आमची पालखी एक घाटामध्ये पोहोचलेली आहे. तुम्ही बघू शकता.
अरे तुझा चेहरा तो दाखवू then.
काम एक काय तुम्ही बघू शकता, आता आमची पालखी चाललेली.
तर गाईज आता थोड्याच वेळात शिंगरोबा देवाचं मंदिर येणार आहे, तर आपण आता तिकडे झालोय, तर घाटच चढतोय म्हणजे. तर जाऊ आपण शिंगरोबा देवाच्या मंदिराच्या इथे, तिथेच भेटू. माझ्यासोबत रितेश आहे आणि पालखी चालले पुढे. तर आता कॅमेरा फ्लिप करायला लागेल, चल फ्लिप करून तुम्हाला दाखवतो. आता पालखी आणि समोरच मंदिर दिसतोय, थोडंच काहीच अंतरावर आहे. तर चला पटापट जाऊ आणि शिंगरोबा देवाचं दर्शन घेऊ.
एल्लू बाईला दे, एल्लू बाई घेतो का?
हा?
तर बघू शकता आळंदीची वारी चालली आहे मस्तपैकी आणि खूप साऱ्या वाऱ्या चालल्या आहेत. मस्त भजन कीर्तनात दंग झाले सर्व वारकरी मंडळी बघू शकता. तर गाईज आपण त्या स्पॉटला पोहोचलोय जिथं म्हणजे 2.5 मीटरपेक्षा वरती जर टेम्पो असेल, बस असेल, काही असू शकतं, ते जाऊ शकत नाही. तो हा स्पॉट 2.5 मीटर, 2.5 मीटर. जर इथून जर कोणाची गाडी आणायची तर बिलकुल नका आणू, एक्सप्रेस रेल्वेला उतरा. कारण जेव्हापासून हे टाकले ना 2.5 मीटरचा, तेव्हापासून ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या जात नाही बिलकुल. आणि जो कोणी सनरूफचा वापर करत असेल तर बिलकुल सनरूफ इथं आलं तरी वापर नका करू, कारण डोक्याला लागायची शक्यता आहे. लागणार तर नाही, पण कोणची हाईट जास्त असेल तर लागू शकतं. तर सांभाळून या आणि आपला प्रवास सुखाचा असावा अशीच माझी इच्छा. आणि आता आमचे मंडळी इकडे बसलेले आहे, देवाल्याला पुढं पाठवलं आहे. कसं तरी आमचा टेम्पो क्रॉस झाला आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. आता पालखी मागूनच येते आणि इकडे बसले पालखीचे भगत आणि सेवेकरी मित्रमंडळ आहे. हे भरत सुद्धा आहे, तर रिक्षा घेऊन आलाय पाण्याचं वाटप करायला. धीरज आहे, महेश आहे, बघू शकता.
ना दोन केले.
खिशात नाही.
पोचलो मस्त नाश्त्याच्या हॉल्टला आणि आज नाश्त्याला फक्त उपमा आहे. बघू शकताय बघ, उपमाची चालू झाली, प्रत्येकाने घेतलंय उपमा. हे बघा. माझा पण, माझा नाही का, मला नाही दिसत. जय. चला तर पालखी आता इथून निघणार आहे पुढच्या प्रवासाला प्रस्थान. आता एकविरेला काय ते? माहेर घर आहे ना पहिला, पहिला माहेर घर. चला तर माहेर घर जाऊ आपण. चला पटापट चला, ये ये मागे या. चला चला, मोबाईल ठेवा बस आता. <laughs>
ब्लॉगर बोलते.
हा.
आई तुझ्या भरोसा आहे, माझा तुझ्या भरोसा आहे, आई तुझ्या भरोसा आहे, माझा तुझ्या भरोसा आहे, आई तुझ्या भरोसा आहे, माझा तुझ्या भरोसा आहे, आई तुझ्या भरोसा आहे.
तर काहीच मस्त थांबले, पालखी गेली पुढे, आम्ही थांबलोय पाणी वाटायला. तर नाना देतोय मस्त मोसंबी. नानाला बरं तूच खा एकटाच. आणि तिकडे नाना मोबाईल मध्ये काहीतरी बघतोय. I think मला वाटतं रिझल्ट बघतोय इलेक्शनचा रिझल्ट, कारण की आता चालू झाला रिझल्ट. आता कोण जिंकेल माहित नाही, पण जो पण कोण जिंकेल ना त्यांनी कामं करा प्रत्येकाच्या वॉर्डामध्ये, एवढीच इच्छा आहे. तर चला अजून येते मंडळी आपली, तोपर्यंत वाट बघतो आणि त्यांना सुद्धा पाणी देऊन मग पुढे आपण निघू माहेर घरासाठी. पोचलो दुपारच्या हॉल्टवर आणि आपल्याला माहेर घरी नंतर जायचं आहे, म्हणजे जेवल्याच्या नंतर, जेवणानंतर. तर बघू शकता इथं मस्त कोशिंबीर तयार केली जाते आणि इकडे जेवण I think अर्धा रेडी झाले, अर्धा रेडी झालंय, अजून काहीतरी बाकी आहे, बघूया अजून किती वेळ लागतोय. करा पटापट करा. बघू शकता मस्तपैकी आता जेवणाची लाईन चालू झालेली आहे. बघा हसताना सगळी पोरं, हे बघा हसताना नसते. आणि इकडे पुढे यश आदित्य आहे बघा समोर नाव मयूर. जेव्हापासून आलेत ना तेव्हापासून हातात मोबाईलच दिसतो, दुसरा काहीच नाही, कंटिन्यू मोबाईल आहे हातात. हे बघा आमचे अक्षयराज न्यूजचे प्रतिनिधी विनोद वास्कर हे सुद्धा आता व्हिडिओ काढताना दिसतात, म्हणजे ते त्यांच्या न्यूज चॅनलला पण पाठवतात आणि त्यांच्या पर्सनल युट्यूब चॅनलला पण टाकतात. जाऊन त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंटरव्ह्यू घेतात. वास्कर इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू. आज 2 वेळा भात खाल आणि एकदा झोप मारील. भजीपाव. <laughs> लवकर लवकर काढ वास्कर, लवकर लवकर काढ. काहीच बघू शकता आता सर्वांचं जेवण करून झाले मस्तपैकी. आता पालखी सुद्धा सजवायला घेतले नानाने, नाना आले मस्त सर्व फुलं वगैरे घेऊन आले आणि तिकडे फळं सुद्धा आणलेत, काहीतरी द्राक्ष आहे आणि ऍपल आहेत. आता काहीतरी ते सुद्धा लावायचं होतं. काळी द्राक्ष आहेत आणि आपली नॉर्मली द्राक्ष आहे. मस्तपैकी आता बेंडवाले सुद्धा आलेले आहेत, बघू शकता बघा जेवायला बसल्यात. आता जेवण झालं ना तर आता इथून पालखी निघणार आहे. हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.